नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विक्रमगड तालुक्यामध्ये <coughs> या ठिकाणी सूर्या डॅममधून प्रसिद्ध आहे, धामणी डॅममधून ब- प्रसिद्ध आहे. या ठिकाणी येऊन आपल्याला असं कळतंय का इथे जे अ, तीन दरवाजे हे ओपन झालेले आहेत. त्याचबरोबर इथे जर यदाकदाचित अ, पाऊस जास्त प्रमाणात झाला तर हे दोन्हीही दरवाजे ओपन करण्याचा प्रयत्न करतील. या ठिकाणी येऊन आपल्याला बघू शकता एका भयानक परिस्थिती आपण बघू शकतात या ठिकाणी आहे. या ठिकाणी कोणी येऊ शकत नाही, पण आपण एक परमिशन घेऊन इथे आलेलो आहे. या ठिकाणी जे पर्यटक येतात हे पर्यटक इथे येऊ नये ही आपण MASHAL चॅनलच्या अंतर्गत आपण त्यांना विनम्र विनंती करतोय. कोणीही इथे येऊ नका, कारण का ही भयानक परिस्थिती आहे. इथे कोणीही पाय घसरला तर इथे कोणीही वाहून जाऊ शकतोय आणि त्याची दुर्घटना मोठ्या प्रमाणात होऊ शकतोय. ही पर्यटक यांनी काळजी घ्यावी. त्याचबरोबर इथे प्र- जे अ, महत्त्वाचे सुरक्षा रक्षक आहे, त्याचबरोबर पोलीस आहे, हे पण याची काळजी घेतात. आणि ह्या ठिकाणी येऊन स- फक्त आपण अ, निसर्ग रम्य वातावरण आपण एन्जॉय करू शकतात, परंतु ह्या ठिकाणी येऊन यावे नाही ही विनम्र विनंती. MASHAL नेटवर्कसाठी संदीपराऊत, धन्यवाद.